पेण खोपोली मार्गावर भीषण अपघात. ट्रेलर व डंपर यांच्यात जोरदार धडक. पेण खोपोली मार्गावरील वाकरूळ गावाच्या हद्दीत रविवार रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास भरधाव ट्रेलर आणि डंपर यांच्यात समोरासमोर जोरदार धडक होऊन झालेल्या भीषण अपघातात दोन्ही वाहनांचे चालक जखमी झाले आहेत. सदर अपघाताचे सविस्तर वृत्त असे की, खोपोलीच्या दिशेने जाणाऱ्या ट्रेलर क्रमांक एम एच सेहेचाळीस बी एल एक्केचाळीस बत्तीस तर डंपर क्रमांक एम एच चौदा के ऐंशी अठ्ठ्याहत्तर खोपोलीहून पेणकडे येत असताना पेण पूर्व विभागातील वाकरूळ गावाजवळ या दोन्ही वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. ही धडक इतकी जोरदार होती की त्यामध्ये दोन जण जखमी झाले आहेत. सदर अपघाताचे वृत्त समजताच परिसरातील ग्रामस्थांनी, युवकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. तर अपघातग्रस्तांच्या मदतीस धावून येणारे मावळा प्रतिष्ठानचे संस्थापक भाई मंगेश दळवी यांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून अपघातग्रस्तांना मदत करीत मावळा प्रतिष्ठानच्या रुग्णवाहिकेतून पेण येथील उपजिल्हा रुग्णालयात तातडीने दाखल केले. या अपघातामुळे पेण खोपोली मार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. अपघाताची माहिती समजताच पोलीस घटनास्थळी दाखल होत त्यांनी वाहतूक कोंडी सुरळीत केली.